तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आपण जंगलामध्ये आलो आहे आणि जंगलामध्ये फेरफटका मारता असताना आपण आज तुम्हाला एक गडद दाखवणार आहे, म्हणजे गुहा दाखवणार आहे. आमच्याकडे तशा जंगलामध्ये भरपूर साऱ्या गडदी आहेत मित्रांनो, पण त्यात ही सर्वात मोठी गडद आहे, म्हणजेच गुहा. आम्ही गडदीला गुहा बोलतोय मित्रांनो, तुम्ही काय बोलतात ते कॉमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मित्रांनो. आपल्या डोंगराचे असतील, आता धबधबे चालू होतील, रानभाजी तर चालू झाले तर त्यांचे पण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो आपण आहे ना खूप वरती आलो आहे. हे बघा समोर ढग आहेत, वारंगुशीचा डोंगर आहे आणि हा पेंडशेत गाव आहे मित्रांनो. हे आपलं गाव पेंडशेत गाव मित्रांनो. पेंडशेत गावापासून आपण खूप वरती डोंगरावरती आलो आहे. बघा खूप वरती पेंडशेत गावचा जो येशीचा डोंगर आहे त्याच्या मध्यभागी आलो आपण. मध्यभागावर ही ग गुहा आहे मित्रांनो, गडद. तिला गोडी गडद बोलतोय आम्ही, आमच्याकडे गोडी गडद असं नाव आहे. आणि पूर्वीची लोक जे जुनी माणसं ते सांगतात, जे रतनगडचे किल्लेदार होते गोविंदराव खाडे, त्यांचे जे घोडे होते ते या गुहेमध्ये ठेवायचे, ते राहायचे. परत आपले अध्यकरण राघोजी भांगरेसुद्धा या गुहेमध्ये येऊन गेलेले आहेत मित्रांनो. पुढेच धवळमाळी, धवळमाळीला त्यांनी मुक्काम केलेला आहे या गुहामध्ये. बहु थो एकच दिवस त्यांनी मुक्काम केला असं पूर्वीचे लोक बोलतात. आणि इथं खूप मोठी गुहा आहे मित्रांनो. घोडे ठेवायचे ते किल्लेदार होते ते. खूप काही आख्यायिका आहेत या गुह्याबद्दल आणि खूप मोठी गुहा आहे मित्रांनो. चालतं मित्रांनो, आपण गुह्याच्या तोंडापर्यंत आलो, दरवाजापर्यंत आलो आणि सर्वात मोठी गुहा आहे. पूर्वी आमच्या गावचे खूप गायी होत्या मित्रांनो, त्या गायी गोपालक होते ते या गुहेमध्ये राहायचे. परंतु आता कालांतराने जमाना थोडा हे होत चालला ना, आपण देशी गाय आहेत आपल्या त्या आपण जवळजवळ फार कमी झाल्यात मित्रांनो, त्याच्यामुळं आता इथं राहत नाही. तरी पण इथं कोणीतरी मुक्काम होते मित्रांनो. हे बघा चुली पण पेटवलेले ती, चांगली जागा साफसूफ करून ठेवली आणि खूप असं खोल असं अंतर या गुहेचं मित्रांनो. तर तुमच्याकडं अशी गुहा आहे का नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि पुन्हा एकदा तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. ते बघा खूप खोल आहे मित्रांनो. आम्ही छोटे छोटे होतो तेव्हा खेकडीला यायचो मित्रांनो, इकडे होती शेळ्यांकडे आलो ना तर शेळ्या दुपारी पाऊस जर भरपूर आला तर या गुहेमध्ये शेळ्या ठेवायचो आम्ही. आणि सोबतच जे खेकडे इकडे घेऊन आलेलो ना, शेळ्या मग खेकडे पकडले का या गुह्यामध्ये येऊन बुजायचो आम्ही. तर खूप भारी असं या जुन्या आठवणीत आमच्या या गुह्याच्या बाबतीत मित्रांनो. आज बऱ्याचशा दोन तीन वर्षाच्या कालावधीनंतर आपण या गुहेमध्ये आलो. बघा थोडं थोडं पाणी गळतंय.
परंतु अजून खूप सही सलामत चांगली अशी गुहा आहे मित्रांनो. बघा वट्टा रचलेलं आहे वरती झोपा झोपण्यासाठी आणि खूपच चांगली अशी जागा आहे मित्रांनो. गावापासून एकदम मध्यभागाच्या डोंगराच्या अंतरावर ही गुहा आहे. खूप खोल अशी गुहा आहे, सगळ्यात मोठी आमच्या गावची गुहा ही गडद. आणि घोडी गडद हे नाव मित्रांनो आसपासच्या वारंघुशी असेल, बारी असेल, चिचोंडी, पांजरे या सगळ्या गावांना उडदावणीपर्यंत गावांना माहिती आहे, घोडी गडद म्हणजे सर्वात मोठी गडद आहे आपल्या परिसरातली मित्रांनो. खूप लोक या गु गुहेमध्ये राहू शकतात. या बघा समोर गुहेमधून आपल्याला आपलं गाव पण दिसतंय. तर खूप असा भारी वातावरण होतं मित्रांनो. तर मागची जी आपली गडद आहे ती तुम्हाला कशी वाटली ते पण कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आणि आपल्या मित्रांपर्यंत पाठवा मित्रांनो, सपोर्ट करा. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये अशाच आपल्या जंगलाच्या सफारीमध्ये. आता धबधबे रानभाज्या आता चालू झाल्यात मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ असेच बघत राहा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.